महाराष्ट्राच्या साताऱ्यातील अतिवृष्टीच्या बाहेर येथे आयुक्त मुख्यमंत्री सौरभ यांनी काही अशा सांगत महाराष्ट्रातील जे लोक आहेत त्यांना देखील महाराष्ट्र सरकार सहकार्य करणार असल्याचे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले.
पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचतं अशा ठिकाणांची पाहणी आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीनं योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचते अशा ठिकाणांची पाहणी आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली.
सखल भागात साचत असलेलं पाणी पंपाच्या साहाय्यानं नाल्यात सोडण्याच्या दृष्टीनं कार्यवाही करावी, तसंच रस्त्यावरील पावसाळी गटारं पुन्हा स्वच्छ करावीत, जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीनं कार्यवाही करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले.
अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या.
यावेळी विटावा सबवे, पेढ्या मारुती परिसर, मासुंदा तलाव, वंदना टॉकीज परिसर, चिखलवाडी, भांजेवाडी, ज्ञानसाधना महाविद्यालय आदी ठिकाणांच्या सखल भागांची पाहणी आयुक्त राव यांनी केली.
सखल भागात साचत असलेले पाणी पंपाच्या सहाय्याने नाल्यात सोडण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी. तसेच रस्त्यावरील पावसाळी गटारे पुन्हा स्वच्छ करावी, जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीने कार्यवाही करण्याचे निर्देशही यावेळी त्यांनी दिले.
विटावा सबवे येथे 40 HPचे पंप बसवण्यात आले असून त्यांची पाहणीही आयुक्तांनी केली. या ठिकाणी 24 तासांसाठी 2 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, तसंच हवामान खात्याकडून येणारा पावसाचा इशारा आणि भरतीच्या वेळा पाहून या ठिकाणचे पंपही सुरू ठेवण्याच्या सूचना आयुक्तांनी यावेळी दिल्या.
यावेळी विटावा सबवे, पेढा मारुती परिसर, मासुंदा तलाव, वंदना टॉकीज परिसर, चिखलवाडी, भांजेवाडी, ज्ञानसाधना महाविद्यालय आदी ठिकाणच्या सखल भागांची पाहणी आयुक्तांनी केली.
पेढ्या मारुती परिसरात साचत असलेल्या पाण्याचा निचरा जलदगतीनं व्हावा यासाठी पंप बसवण्यात आले असून क्रॉस कल्वर्टची सफाई करणं, पावसाळ्याच्या कालावधीत त्या ठिकाणी 24 तास मनुष्यबळासह पंप सुरू ठेवण्याचे निर्देशही आयुक्त सौरभ राव यांनी दिले.
विटावा सबवे येथे 34 HPचे पंप बसविण्यात आले असून त्याची पाहणी आयुक्तांनी केली. या ठिकाणी 24 तासांसाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी.
वंदना ST depot हा परिसर पावसाळ्यात जलमय होतो.
तसेच हवामान खात्याकडून येणाऱ्या पावसाचा इशारा व भरतीच्या वेळा पाहून या ठिकाणचे पंपही सुरू ठेवण्याच्या सूचना आयुक्तांनी यावेळी दिल्या.
या ठिकाणी महापालिकेनं पंप उपलब्ध केले आहेत. तसंच अतिवृष्टीच्या काळात या ठिकाणी महापालिका कर्मचारी ठेवण्याबाबतच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत.
पेढ्या मारुती परिसरात साचत असलेल्या पाण्याचा निचरा जलदगतीने व्हावा यासाठी पंप बसविण्यात आले असून क्रॉस कल्व्हर्टची सफाई करणे, पावसाळ्याच्या कालावधीत या ठिकाणी 24 तास मनुष्यबळासह पंप सुरू ठेवण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी दिले.
चिखलवाडी परिसरात सद्यस्थितीत बसवण्यात आलेल्या पंपांची पाहणीही आयुक्तांनी केली. पावसाळ्यासाठी महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. महापालिका हद्दीतील 300 किलोमीटर नाल्यांची सफाई देखील करण्यात आली आहे. अतिवृष्टीच्या काळात नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीनं महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत.
वंदना ST depot हा परिसर पावसाळ्यात जलमय होतो. या ठिकाणी महापालिकेने पंप उपलब्ध केले आहेत.
काम करत आहोत. महापालिकेची संपूर्ण टीम पूर्णतः सज्ज आहे. त्यामध्ये साधारणतः 300 किलोमीटरपर्यंतच्या नाल्यांची सफाई, आपले जेवढे ड्रेनेज चेंबर्स आहेत त्यांची क्लिनिंग, जे मशीन होल्स आहेत त्यामध्ये मशीन आणि माणूस पाठवून तो क्लीन करण्याचा आपण उपक्रम हाती घेतला आहे. साधारणतः महानगरपालिका क्षेत्रामध्ये 34 आपले सखल भाग आहेत, त्यापैकी 14 सखल भाग आपले गंभीर स्वरूपाचे आहेत. एकूण 64 पंपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पेढ्या मारुती एरिया, वंदना टॉकीज, चिखलवाडी यासारखे जे महत्त्वपूर्ण लोकेशन आहे जिथे थोडासाही पाऊस पडला तर ओव्हरफ्लो होतो, वॉटर लॉगिंग होतो, तिथे आपण काही विशेष उपाययोजना केली आहे. त्यामध्ये आपले क्रॉस कल्वर्ट क्लीन करणे, इंटरनल कनेक्शन एन्श्योर करणे, त्याच्या व्यतिरिक्त 24 तास तिथे पंपिंगचे अरेंजमेंट ठेवणे मनुष्यबळसह, याची सुद्धा खात्री करण्यात आलेली आहे.
विटावा सबवेची पण आपण पाहणी केली का?
हो, सो विटावा सबवेचीही आपण पाहणी केली आहे. तिथे सुद्धा साधारणतः 40 HPचे आपण पंप्स बसवले आहेत. तिथे 24 तास 2 कर्मचारी आपण ठेवत आहोत आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण तसेच हाई टाईड याचा इशारा आणि त्याचे व्यतिरिक्त नालेमध्ये जे वाहून जाणारा पाणी आहे त्याचे व्हॉल्यूमचा अंदाज घेऊन हे पंप्स आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरू ठेवणार आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बेकायदा बांधकामांचा आगार म्हणून बदनाम झालेल्या दिवा परिसरातील 17 बेकायदा इमारतींप्रकरणी उच्च न्यायालयानं गुरुवारी कठोर भूमिका घेतल्यानंतर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वतः दिव्यात जाऊन त्या इमारतींवर कारवाई करण्याची नामुष्की पत्करावी लागली. न्यायमूर्ती GS Kulkarni आणि आरिफ S doctor यांना या प्रकरणी न्यायालयाचे विशेष अधिकारी नेमून त्यांना सकाळीच आयुक्त राव यांच्या दालनात हजर राहण्याचे आदेश दिले. त्यानुसार न्यायालयीन अधिकाऱ्यांनी सकाळी महापालिका मुख्यालयात जाऊन तेथे आयुक्त राव आणि महापालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन दिव्यातील त्या इमारतींच्या ठिकाणी पाहणी सुरू केली. संपूर्ण महापालिका हद्दीतील बेकायदा बांधकामांचं पेव फुटलं असताना खुद्द महापालिका आयुक्तांवर दिव्यात जाऊन कारवाई करण्याची वेळ ओढवल्यानं ठाण्यातील बोकाळलेल्या बेकायदा कारभाराला ही चपराक मानली जात आहे. संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीत गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामं सुरू असल्याच्या तक्रारी सातत्यानं पुढे येत आहेत. कौसा येथील लकी कंपाऊंड दुर्घटनेनंतर अशा बांधकामांना आवर घालण्याच्या वल्गना सातत्यानं केल्या गेल्या. प्रत्यक्षात मात्र कळवा, मुंब्रा, दिवा, डायघर भागात गेल्या काही वर्षात शेकडोंनी बेकायदा इमारती उभ्या राहिल्यात. मागील 2.5 ते 3 वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीत तर ही बांधकामं सुसाट पद्धतीनं उभं राहू लागली आहेत. या पार्श्वभूमीवर दिव्यातील 18 बेकायदा इमारतींच्या प्रकरणांवर सुनावणी देत असताना गुरुवारी उच्च न्यायालयानं थेट महापालिका आयुक्त सौरभ राव यांना आज सकाळीच दिव्याच्या दिशेनं कूच करणं भाग पाडलं.
दिव्यातील प्रकरणातील वादग्रस्त जागेवर म्हणजेच गट क्रमांक 178, 179 आणि 180 शीळ येथील 17 बेकायदेशीर इमारती तपासण्यासाठी न्यायालयानं स्थानिक न्यायालयाच्या माध्यमातून सक्षम अधिकारी नियुक्त करण्याच्या सूचना दिल्या. न्यायालयानं नेमलेल्या अधिकाऱ्यांनी आज सकाळी महापालिका मुख्यालयातील आयुक्त दालनात पोहोचून तेथून आयुक्तांसह संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन दिव्यातील वादग्रस्त जागेला भेट द्यावी अशा न्यायालयाच्या सूचना होत्या. कोर्ट अधिकारी आज सकाळी 10:15 वाजता पालिका आयुक्त कार्यालयात रिपोर्ट करतील आणि 11 वाजता स्थळदर्शन करतील. दिव्यात इतकी गंभीर गैरव्यवस्था असल्यामुळे या पाहणी दरम्यान महापालिका आयुक्तांनी प्रत्यक्ष जागेवर उपस्थित राहणं आवश्यक आहे असे आदेश न्यायालयानं दिले होते. कोर्ट अधिकारी महापालिकेच्या खर्चावर त्या ठिकाणाचे फोटो आणि व्हिडिओ चित्रीकरण करतील आणि अहवालासह न्यायालयात सादर करतील. कोर्ट अधिकारी आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सशस्त्र पोलीस संरक्षण दिलं जाईल. या आदेशाची प्रत ठाणे पोलीस आयुक्तांना पाठवण्यात यावी असंही न्यायालयानं म्हटलं होतं. न्यायालयानं ठाणे जिल्हा न्यायाधीशांना विनंती केली आहे की त्यांनी एक वरिष्ठ न्यायिक अधिकारी नियुक्त करून या बेकायदेशीर बांधकामांमध्ये जबाबदार असणाऱ्यांची चौकशी करावी. त्यात महापालिकेचे अधिकारी आणि आयुक्त यांच्यासह जबाबदारी निश्चित करावी. या चौकशीचा अहवाल चौकशी सुरू झाल्यानंतर 6 आठवड्यांच्या आत सादर करावा. न्यायालयानं नेमलेला अधिकारी संबंधित व्यक्तींची साक्ष आणि नोटिसा देण्याची प्रक्रिया राबवू शकतो. अशा गंभीर प्रकारच्या बेकायदेशीररित्येवर आधारित अहवालाच्या आधारे न्यायालय पुढील योग्य आदेश देईल. जर महापालिकेचे अधिकारी दोषी आढळले तर कायद्याप्रमाणे योग्य ती कारवाई केली जाईल असंही म्हटलं होतं. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नुकताच ठाण्यात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, सचिव राम रेपाळे, माजी आमदार रवींद्र फाटक आदीही उपस्थित होते. जिजाऊ संघटना ठाणे पालघर जिल्ह्यासह कोकणात आरोग्य शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून पोहोचली आहे. संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे हेही कोकणात एक वेगळा चेहरा म्हणून परिचित आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करत असले तरी निलेश सांबरे यांचं राजकीय वर्तुळात चांगलं वजन आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अशा पक्षात त्यांची उठबस आहे. त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षाही लपून राहिलेल्या नाहीत. त्यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु उमेदवारी मिळाली नसल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. या मतदारसंघात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे मानले जाणारे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा पराभव झाला होता. त्यात पक्षांतर्गत विरोधासह जिजाऊ संघटनेचाही मोठा वाटा असल्याची चर्चा होती. सांबरे यांच्या रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी नुकताच एकनाथ शिंदे रत्नागिरीत पोहोचले होते. असं असताना जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची घोषणा केली होती.
नुकताच ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील कियारा बँकेट हॉल येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सांबरे यांनी पक्षप्रवेश केलाय. यावेळी ठाणे पालघर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधीही यांनीही शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी निलेश सांबरे यांचं पक्षात स्वागत करत त्यांना शिवसेना उपनेते आणि ओबीसी समन्वयक हे पद बहाल केलंय.
आणि त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्र ओबीसी समाज समन्वयक म्हणून देखील आपण जबाबदारी त्याच्यामध्ये कुणबी तर आले, पण त्याच्याबरोबर सगळा समाज आहे, फक्त ओबीसी नाही, मराठा बिराठा सगळे घ्या, सगळे समाज जाती जमाती त्यांच्या सोबत आहेत. निवडणुकीमध्ये थोडं गणित चुकलं आपलं, पण अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आता निलेश सांबरे यांच्या हातात धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणात किती ताकद आहे या महाराष्ट्राने पाहिली आहे. प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं धनुष्यबाण. आणि म्हणून आज मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण महायुतीचा भगवा, महायुतीची सत्ता विधानसभेवर आणली आहे. आता महायुतीचा भगवा मगाशी तुम्ही म्हणाला जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या, ग्रामपंचायती सगळीकडे फडकवायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा असला पाहिजे.
मुंबईसह ठाणे महापालिकेची निवडणूक होणार आहे. निवडणुकीपूर्वी प्रभाग रचनेमध्ये सुधारणेचं काम सुरू आहे. दरम्यान या प्रक्रियेत सत्ताधाऱ्यांकडून हस्तक्षेप होत असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ठाणे महापालिकेची प्रभाग रचना करताना मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप केला जातो. ठाणे महापालिकेत ज्यांची अनेक वर्ष सत्ता आहे असे बडे राजकीय नेते आपल्या सोयीप्रमाणे प्रभाग रचना करून घेतात.
कळवा खाडीच्या अलीकडे आणि पलीकडे लोकसंख्येचा विचार करून प्रभागाची रचना करताना तत्कालीन आयुक्त बिपिन शर्मा यांच्यावर राजकीय दबाव आणून सत्ताधारी पक्षानं मनाप्रमाणे प्रभाग रचना केली होती. ठाणे शहरात प्रभागांची संख्या जास्त ठेवण्यात आली होती, तर कळवा, मुंब्रा, दिवा परिसरात कमी संख्या केली होती. त्यामुळे आगामी निवडणुकीपूर्वी प्रभाग फेररचनेत सत्ताधारी पक्षाचा हस्तक्षेप नको अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे केली आहे. तसंच स्वतंत्र यंत्रणेमार्फत ही प्रक्रिया करण्यात यावी अशी मागणीही केली आहे.
ते नंतरचं नंतर बघू. आता मी फक्त पहिलं, तुम्ही आता आलात म्हणून मी पत्रकार परिषदेत तुम्हालाही सांगतो तरी, हे पत्र पाठवून मला महिना झालाय. मी काय आज पत्र पाठवलेलं नाही, पत्र पाठवून मला महिना झालाय. हे सगळं सुरू होण्याच्या आधीच मी निवडणूक आयोगाला ह्याच्याबद्दलच्या माझ्या शंका व्यक्त केलेल्या आहेत की हे असं असं घडणार आणि घडणार, ह्याला कोणीही रोखू शकत नाही.
तर याबद्दल निवडणूक आयोगातून दाद मागवली.
निवडणूक आयोगालाच पत्र लिहिलंय ना, निवडणूक आयोग गांभीर्याने घेईल तर ना,
त्यांनी गाभीर्याने घेतलं नाही तर पुढे.
तर काय तुम्ही काय करू शकत नाही हो. काय न्यायालयात जाऊ, न्यायालयातली लढाई लढत बघू, त्याला तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालत राहते, म्हणून निवडणुका पार पडून जातात. सगळंच पोखरलं गेलंय, तर आता निवडणूक यंत्रणेचंही घर पोखरलं गेलं तर लोकशाही कोसळेल, अजून काय होत नाही.
तर जो टनेलचा प्रश्न आपण मांडला होता किंवा तिथल्या नागरिकांना जाऊन भेटला होता, आता असं समजतंय की तो थोडा पुढे येतो.